नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण इयत्ता चौथीमधील परिसर अभ्यास या विषयातील नैसर्गिक आपत्ती हा घटक अभ्यासणार आहोत. ज्या दुर्घटना नैसर्गिक कारणामुळे घडून येतात त्यांना नैसर्गिक आपत्ती असे म्हणतात. अवकाळी पाऊस, पूर, सुनामी, भूकंप, चक्रीवादळ, दरड कोसळणे ह्या नैसर्गिक आपत्ती आहेत. या दुर्घटनामध्ये अनेक माणसे जखमी होतात, काही माणसे मृत्युमुखी पडतात, लोकांची घरे पडतात, पाळीव जनावरांचे मरण ओढवते. काही दुर्घटनामध्ये शेतातल्या उभ्या पिकाचा नाश होतो, मालमत्तेचे प्रचंड नुकसान होते. अशा घटनांनी घाबरून जाऊ नये, त्यापेक्षा या आपत्तींना तोंड कसे द्यावे याची माहिती घेणे फायद्याचे ठरते. पहिल्या आपत्तीची माहिती घेऊया, अवकाळी पाऊस. पाऊस पडण्याचा ठराविक काळ सोडून इतर वेळी हा पाऊस पडतो, अशा पावसाला अवकाळी पाऊस म्हणतात. बरेच वेळा अवकाळी पावसाबरोबर गारपीट होते. गारांचा मार लागून माणसे, जनावरे जखमी होतात. गारांच्या माराने उभ्या पिकांचे, फळबागांचे नुकसान होते. पुढील आपत्ती पूर. पावसाळ्यात कधीकधी 3-4 दिवस सतत जोराचा पाऊस पडून नदीच्या पाण्याची पातळी वाढते, त्याला नदीला पूर येणे असे म्हणतात. पुरामुळे नदीकाठची मातीची घरे कोसळतात, मुले, गुरे आणि माणसे बुडून मरण्याची शक्यता असते. वस्तीत पाणी साठल्याने दैनंदिन जीवनात अडचणी येतात. अशा वेळी सुरक्षित ठिकाणी जावे आणि पूर ओसरल्यानंतर मग घरी परतावे. पुराच्या पाण्याला ओढ फार असते. पुराच्या पाण्यात पोहणे धोक्याचे असते. पुढील आपत्ती आहे भूकंप. जमिनीच्या पोटात खडकांमध्ये काही हालचाली होतात, त्यामुळे अचानक खडकांच्या थरांमध्ये तरंग निर्माण होतात. काही सेकंद जमीन हादरते, त्याला भूकंप असे म्हणतात. भूकंप होत आहे असे लक्षात येताच कॉटखाली किंवा टेबलाखाली बसावे. पुढील आपत्ती आहे सुनामी. ज्यावेळी भूकंपाचा उगम समुद्रात असतो त्यावेळी भूकंपामुळे समुद्रात खूप मोठ्या लाटा निर्माण होतात. किनारपट्टीजवळील मानवी वस्तीत या लाटा आल्याने खूप वाताहत होते, घरांची व दुकानांची मोडतोड होऊ शकते. एक एक लाट 3-4 मजली इमारतीइतकी उंच असते. या लाटा प्रचंड वेगाने किनारपट्टीवर येऊन धडकतात. या लाटांना सुनामी म्हणतात.